नमस्कार, या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण नेपच्यून आणि हर्षल हे वृषभ राशीत लग्नी असतील तर काय होणार याचा विचार करणार. तत्पूर्वी मला बऱ्याच जणांनी मेसेज केलेले आहेत आणि अनेक सूचना केलेल्या आहेत, अनेक अपेक्षा ठेवलेल्या आहेत माझ्याकडे, त्या पुरा करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. दुसरी एक गोष्ट मी पाहिली की तुम्ही सगळेजण जे नवीन नवीन येत आहे ते व्हिडिओ पाहताय पण चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबावं, म्हणजे जेणेकरून जे नवीन आम्ही व्हिडिओज अपलोड करू ते तुम्हाला सहज पाहता येईल. आणि ते करणं अतिशय सोपं आहे. काळ्या रंगाचं सबस्क्राईब असं हायलाइटेड बटन असतं, ते तुम्ही सबस्क्राईब करा, त्याला दाबलं की तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आता आपण जो वृषभ राशीचा विचार करत होतो, वृषभ राशीचा आपण विचार करताना स्थिर तत्वाची आणखी अर्थतत्वाची ती रास आहे असं आपण म्हटलं. आता जर वृषभ राशीमध्ये लग्नामध्ये हर्षल असेल तर ती व्यक्ती कशी असेल, तर ही व्यक्ती अतिशय दृढ निश्चयी असण्याची शक्यता. म्हणजे दृढ निश्चयी म्हणजे काय, ते एखादी गोष्ट त्यांनी ठरवली की मी हे पूर्ण करणार आहे तर तो ती पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी ही व्यक्ती असू शकते. म्हणजे मला जे हवं आहे ते मिळेस्तोवर मी सतत प्रयत्नशील राहणार आणि ते मिळवल्यानंतर शांत होणार, असा काहीसा स्वभाव त्या व्यक्तीचा असू शकतो. आता ही व्यक्ती म्हणून कशी असेल तर जेव्हा लग्नी हर्षल येतो ना, तेव्हा हर्षल हा लग्नामध्ये माणसाला थोडासा विक्षिप्त बनवतो. म्हणजे असं लक्षात घ्या की चिडका बनवतो, चिडका, कारण विक्षिप्तता हा हर्षलचा स्थायी भाव आहे. म्हणजे तो पटकन चिडणं हे हर्षलमुळे घडण्याची शक्यता असते. मग पण ह्यांच्याकडे गुणही आहे की आपल्याला जर ह्या एखाद्या प्रश्नाला उत्तर द्यायचं आहे तर त्यातनं पटकन कसं निभावून जायचं, त्याला आपण असं म्हणू की टायमिंग किंवा समय सूचकता त्यांच्याकडे असते. ह्या व्यक्तींना जेव्हा वृषभ राशीत लग्नात जेव्हा हर्षल येईल तर हर्षलला गूढ विद्येचं फार वेळ किंवा ज्योतिषशास्त्र म्हणजे ऑल ऑकल्ट सायन्सेस, तर ही आवड त्यांना असण्याची शक्यता खूप जास्त.
आणि त्यांनी जर त्यात प्रयत्न केला तर त्यांना तो विषय सहज समजू शकतो आणि त्यात ते प्रावीण्य मिळू शकतं असं मला वाटतं. पण लग्नी हर्षल येणं म्हणजे त्याची पूर्ण दृष्टी ही सप्तमावर जाते, त्यामुळे वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर हा फारसा चांगला योग नाही म्हणता. काय होतं की हर्षलमुळे जोडीदार अतिशय संशयी असू शकतो, सतत त्याला प्रश्न पडू शकतात की समोरचा माणूस म्हणजे ती व्यक्ती ज्या तुम्ही लग्न केलंय ती मला फसवत तर नाही ना, हा संशय त्या जोडीदाराच्या मनात सतत असू शकतो. आणि बऱ्याच वेळा असं बघितलंय की तुम्हाला नवरा बायको, समजा तुम्ही स्त्रीची पत्रिका बनवत असाल आणि तुम्हाला शेजारी तिचा नवरा बसला असेल तर ते पूर्ण विजोड जोडपं आहे असं तुम्हाला वाटेल. म्हणजे शरीर आणखी चेहरापट्टी ह्या दोघां म्हणजे नवरा बायको इतका भिन्नता असते की तुम्हाला जाणवेल की हे एकमेकांना अनुरूप नाही वाटत. आणि ह्या हर्षल लग्नी असून वैवाहिक सौख्यामध्ये एक तर तडा जाण्याची शक्यता आणि कालांतराने त्यामध्ये संघर्ष होण्याची शक्यता फार असते. मात्र जर सप्तम स्थानावर जर शुभग्रह असतील तर मात्र ह्या जो काही अनुभव आहे तो येण्याची शक्यता कमी होऊ शकते. या व्यक्तींनी जर शुभग्रह असतील सप्तम स्थानामध्ये आणि लग्नी हर्षणाला असेल तर ह्यांना जो जोडीदार मिळतो किंवा आपण असं म्हणू की समजा एखादा व्यवसाय ते करतायत पार्टनरशिप, ते पार्टनरशिपमध्ये त्यांना थोडा फायदा होण्याची शक्यता असते. पण माझं एक सजेशन आहे की त्यांनी ना नोकरी न करता छोटे छोटे असे व्यवसाय करावे की ज्यामध्ये त्यांना जास्त लोकसंपर्क येणार नाही आणि कोणाचं ऐकावं लागणार नाही. ऐकावं लागलं की संघर्ष होण्याची जास्त शक्यता आहे ना. तर छोटे छोटे व्यवसाय करणं ज्याच्यामध्ये फार जास्त संघर्ष करावा लागणाऱ्या लोकांशी बोलण्याचा या खूप डोक्याला ताप होण्याचा आणि ना राग पटकन येतो ना, म्हणून त्यांना जास्त संपर्क दिला तर तो परत त्रासदायक ठरू शकतो. म्हणून ह्यांनी छोटे छोटे व्यवसाय करावे, त्या व्यवसायातून त्यांना मात्र उत्पन्न चांगलं मिळू शकतं असं मला वाटतं.
आणि नोकरी का करू नये, तर नोकरीमध्ये तुम्हाला वरिष्ठांचं ऐकावं लागतं आणि वरिष्ठांचं ऐकणं हाच मुळी मुद्दा, म्हणजे कोणाचंही ऐकणं हाच मुद्दा लग्नी हर्षल असणाऱ्या लोकांना पटत नाही. त्यात हे वृषभ राशीचे लग्न स्थिर तत्वाचं, म्हणजे मी जे म्हणेन ते बरोबर आहे, हा एक त्यांचा माइंडसेट असण्याची किंवा त्यांचा एक विचार असण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अशा लोकांना एक तर समजून समोरचा माणूस समजून घेऊ शकत नाही, व्यक्ती समोरच्या माणसाला समजून घेऊ शकत नाही, म्हणून एक पूर्ण संवाद निर्माणच होऊ शकत नाही. आणि ह्या व्यक्तीचं वागणं विक्षिप्त असल्यामुळे समोरचा जो बॉस आहे, जो त्याचा वरिष्ठ आहे, त्याला ह्याचा रागच जास्त येण्याची शक्यता आहे, कारण थोडंफार ऐकून घेतल्यानंतर हे पटकन काहीतरी बोलू शकतो. त्यामुळे जर ह्यांनी समोरच्याशी जमवून घेतलं, प्रत्येकाशी संवाद साधण्याची कला जर साध्य केली तर त्यांचं आयुष्य सुखकर होईल. अन्यथा त्यांची जी आर्थिक स्थिती आहे ती मध्यम प्रतीची असेल असं म्हणून. आता आपण वृषभ लग्नामध्ये जर नेपच्यून आला तर काय होईल याचा विचार. आता शुक्राचं लग्न आहे आणि तिथे हा नेपच्यून जलतत्वाचा आहे. शुक्राच्या लग्नावर, म्हणजे अर्थतत्वाचं लग्न आहे, पृथ्वी तत्वाचं आहे, हे सगळं मान्य. मात्र शुक्राला पोषक रास सापेक्षतेने नक्कीच मिळेल. पण इथे होतंय काय की कलात्मकतेच्या अनुषंगाने किंवा एखादी गोष्टीच्या पाठची सौंदर्य दृष्टी असणं किंवा कसं कलात्मक आहे त्याची सौंदर्य दृष्टी ह्या व्यक्तींना चांगली असते. त्यामुळे ह्यांना ना जुन्या गोष्टी म्हणजे अँटिक पीसेस आपण म्हणतो किंवा ज्या कलात्मक जुन्या गोष्टी असतात, अगदी नवीन असल्या सुद्धा त्या सुद्धा त्यांचा ना संग्रह करण्याची त्यांना फार सवय असते आणि त्यात त्यांना फार आनंद असतो. त्यातली बुद्धिमत्ताही चांगली असते, म्हणजे त्यांना आर्ट जो विषय आहे, कला जो विषय आहे तो त्यांना चांगला कळतो. एक चांगली बुद्धिमत्ता असते आणि ही लोकांना आशावादी असतात. पण ही जरा अशी कलात्मक असलेली, आशावादी असलेली, चांगली बुद्धिमत्ता असलेली व्यक्ती असेल असं आपण म्हणू शकतो. त्यांचा स्वभाव जरा मृदू असल्यामुळे चेहऱ्यावर प्रसन्नता असणं आणि गमतीशीर बोलणं किंवा विनोदी बोलणं त्यांना जमत असतं. त्यांना अनेक व्यक्ती भेटतात आणि ह्या व्यक्ती ज्या भेटतात ते ह्या जातकाच्या अगदी प्रेमात पडतात आणि त्यांची घट्ट मैत्री होते, असा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. म्हणजे ही व्यक्ती जी असते ना, वृषभ लग्नी नेपच्यून असलेली लोक, ही अतिशय लोकप्रिय होण्याची शक्यता खूप जास्त असते. आता ह्यांना काय होतं की अंतस्थ प्रेरणा चांगली असते, त्यामुळे ही लोक शेअर बाजारामध्ये अतिशय जास्त पैसे कमवण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यात काही अंशी ते सक्सेसफुल पण होतात. ह्यांनी जर व्यापार केला तर ह्यांना व्यापार खूप चांगला पैसा मिळू शकतो. त्यांची निरीक्षण शक्ती चांगली असते. आता काही ठिकाणी म्हटलं गेलं की लग्नी नेपच्यून जर असेल तर काही अंशी कधीतरी तुम्हाला ही माणसं पटकन चिडताना पाहता येईल. पण मला असं वाटतं की ते जितक्या लवकर चिडतात ना तितक्याच लवकर ते शांतही होतात. म्हणजे फार त्रासदायक ते नसतं. त्यामुळे तुम्ही जर म्हणाल की यांचं वैवाहिक जीवन कसं असतं, तर वैवाहिक जीवन यांचं अतिशय सुखमय असतं, कारण ते समोरच्याला समजून घेणार असतं. तर त्यांनी एवढंच मला असं वाटतं की फार इमोशनली हा व्यवसाय करू नये. त्याच्यामध्ये त्यांना खरं तर ते सगळं कळत असतं, पण त्यांच्याकडनं ते त्यांचा वेळ जो जातो ना तो बराचसा बोलण्यामध्ये जाईल, समोरच्याला समजून जाणं, कारण इमोशनल असतात, इमोशन मध्ये अडकून समोरच्याला म्हणणं पटवताना त्यांचा बराचसा वेळ जातो. तर त्यांनी एक काळजी घ्यायला पाहिजे की इमोशनल न होता एखादी गोष्ट प्रोफेशनली अतिशय कमी वेळामध्ये कशी करता येईल आणि त्यात जर एखादी चूक झाली तर त्या चुकीचा विचार सतत करून त्यात वेळ घालवण्यापेक्षा पटकन त्याच्यावर उपाय करून आपण आपलं स्वतःचं जे आयुष्य ते कसं सुखकर करू शकतो आणि जास्तीत जास्त यशस्वी कसं होईल हे आपण पाहू शकतो. हा एक माइंडसेट त्यांनी ठेवला. खरं ह्यांना दोन्ही गोष्टी ठीक जमू शकतात. त्यांनी नोकरी केलेली सुद्धा चालू शकते आणि व्यवसाय केलेला सुद्धा चालू शकतो. तर शेअर बाजारामध्ये त्यांनी अवास्तव धोका पत्करू नये. अगदी जेवढा त्यांना मानवेल, त्यांना जे त्यातलं जेवढं ज्ञान असेल तेवढाच त्यांनी इन्व्हेस्टमेंट करावी, हा एक माझा त्यांना सल्ला असेल. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये वृषभ राशीमध्ये जर लग्नी हर्षल आणि नेपच्यून असतील तर काय फलादेश देता येईल याचा थोडक्यात विचार केला. मला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्र मैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. नमो नमः.